सुरेश भट्ट यांचा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला. शालेय जीवनात त्यांना संगीताची गोडी त्यांच्या आईने लावली होती. त्या स्वतः हार्मोनियम वाजवत. त्यांनी मैदानी खेळ खेळण्यास जाऊ न शकणाऱ्या आपल्या मुलाला बाजाची पेटी आणली होती. भट यांचे वडील श्रीधर पंतही संगीतप्रेमी होते. त्यांनी HMVचा एक ग्रामोफोन आणला होताच. मुलाची आवड पाहून आठवड्यातून ते एक ना एक ध्वनिमुद्रिका विकत आणत. ही संगीत आवड सुरेश भट्ट यांना शाळेच्या बँड पथकात घेऊन गेली. तेथे ते बासरी वाजवीत. संगीतातील गती पाहून श्रीधर पंतही सुरेशला रीतसर संगीत शिक्षण द्यावे असे ठरवले आणि प्रल्हाद बुवा घरी येऊ लागले. आजारी असताना सुरेश भट्ट तासनतास अंथरुणावर बसून बासरी वाजवत. सुरेश भट्ट स्वतः उत्तम गायक होते. भट्टांचा एक पाय दुर्बळ झाल्यावर त्यांनी व्यायामावर खूप जोर देऊन बाकीचे शरीर मजबूत बनवले. याचा उपयोग त्यांना गायनातही झाला. ते तासन तास मैफली करू शकत. ते दंड बैठका काढतच, पण डबल बारवर 100 ते 150 डिप्स मारत. त्यामुळे इतकी शक्ती पायात आली की ते सायकल चालवू शकले. वडिलांनी त्यांना मिलर कंपनीचा डायनामो असलेली रॅले कंपनीची सायकल महाविद्यालयात जाण्यासाठी दिली होती. 1965 मध्ये जेव्हा अमरावती रेल्वे स्थानकावर उड्डाणपूल झाला, तेव्हा अमरावतीतील सायकल रिक्षावाले त्यावर उतरून ती चढत चढत नेत. पण सुरेश भट्ट आपला भाऊ दिलीप याला डबल सीट घेऊन एका दमात ती चढण चढत. सुरेश भट्टांचे सर्व शिक्षण अमरावती येथे झाले. BA ला अंतिम वर्षाला 2 वेळा नापास झाल्यावर शेवटी 1955 साली ते BA pass झाले. त्यानंतर ते शिक्षकी व्यवसायात आले. अमरावती जिल्ह्यात ग्रामीण भागात नोकरी करत असताना त्यांनी त्यांचे कविता लेखन सुरू ठेवले होते. त्यांनी लिहिलेल्या कवितांचे एक चोपडे हृदयनाथ मंगेशकर यांना फुटपाथवर सापडले. कविता वाचून त्यांनी सुरेश भट्टांचा शोध लावला आणि त्यांच्या कविता चाली लावून त्या अमर केल्या. सांगता सांगता मला एक गोष्ट आठवली. सुरेश भट्टांची एक फार मुलाखत मी ऐकत होतो. त्यामध्ये सुरेश भट्ट असे सांगतात की वली सिद्दीकी हे सुरेश भट्टांचे खास मित्र होते. वली सिद्दीकी हे उर्दूमध्ये गझल लिहितात आणि सुरेश भट्ट हे मराठीमध्ये गझल लिहितात. वली सिद्दीकी यांना मराठीही येते आणि सुरेश भट्टांना यांना उर्दूही येते. मग वली सिद्दीकी त्या सुरेश भट्टांना म्हणतात की तुला जर आणखी प्रसिद्धी हवी असेल तर तू उर्दूमध्ये सुद्धा गझल लिहित जा. मग काय, सुरेश भट्ट यांनी वली सिद्दीकी यांना साफ साफ नकार दिला. सुरेश भट्टांचा यलगार हा काव्यसंग्रह माझ्याकडे आहे. मी तो वाचलाय. यामध्ये खूप छान छान गझल आहेत.
मग सुरेश भटांचं मराठी भाषेविषयीचं प्रेम यामध्ये साय नावाची एक गझल आहे. त्यामध्ये त्यांनी लिहिले, साय मी खातो मराठीच्या दुधाची, साय मी खातो मराठीच्या दुधाची, कुणाचा हुंबरा मी झिजू कशाला. तर यावरून आपल्याला साफ साफ कळते की सुरेश भट्ट यांचे मराठी भाषेविषयी किती प्रेम होते. आज माझ्या वाचनात एक सुरेश भट्टांची एक कविता आली, ती कविता ऐकवतो. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे, माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. रोखण्यास वाट माझी, रोखण्यास वाट माझी, वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ, थांबवण्यास उसंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिडून अडखळणे पावलांना पसंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. मला ही माहिती व ही कविता आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.